रामकृष्ण हरी माऊली, मी अश्विनी तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे ना गुरुवारच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ बरं का. लेटच झालं, मला एडिटिंग करून ठेवलं होतं मी, तो व्हॉइस भर द्यायचा राहिला होता. तर काय करणार मी, काहीतरी अडचण येते आणि माझे व्हिडिओ लेट होतात किंवा मग बनतच नाही असं झालं आहे. तुम्हाला तर माहीतच होतं मी डॉक्टरकडे जाऊन आलेले, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर डॉक्टरकडून जाऊन आल्याच्यानंतर ना मला त्या डॉक्टरांनी गोळ्या अशा दिल्यात की नुसती झोप येते. आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर खरोखर बाबा आपलं आरोग्य जर व्यवस्थित असेल ना तर आपण इकडची दुनिया तिकडं करू शकतो. शरीर साक्षात परमेश्वर सद्गुरूंनी म्हटलेलंच आहे. मला सद्गुरूंवर खूप विश्वास आहे, त्यामुळेच मी तुम्हाला सांगते की आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे आपण. तर गावाला गेलो होतो 2-3 दिवस, खूप कपडे होते धुवायचे बाकी, ती धुवून मी सुकत घातली होती रात्रीच, तर ती बाहेर काढून घेतली, कपडे वगैरे घड्या घालून ठेवून दिले. आणि दुकानावर पण जायचं होतं, बाकीची चपात्या वगैरे बनवून घेतल्या. दुकानावरची साफसफाई करायची होती, मग तिकडं जाऊन ना साफसफाई वगैरे करून आले मी. भक्तीची पुस्तकं वगैरे व्यवस्थित लावून घेतली आणि तिला भूक लागली होती, तिचे पेपर चालू आहेत ना, तर ती बोलली मम्मी मला भाजी चपाती नको, मी मला काहीतरी घेऊन येते. तिला इडली वगैरे घेऊन आले, तिने खाल्ली ती. आणि म्हटलं चला दुपारचे ना जेवणासाठी मी कांद्याची पात चिरून ठेवली होती, कांद्याची पात वगैरे मी ना शिजायला घातली आणि एकीकडे डाळ फोडणीला देऊन घेतली. तर म्हटलं आता दुपारच्या जेवणाला, दुपारी पण मला ना 2:30 वाजता बरोबर दुकानावर जायचं होतं, तर मी पण जेवण करून घेतलं. आणि चला मग व्हिडिओचं शेवट करते मी. धन्यवाद.